तर मित्रांनो, VIRAL LIVE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर G M C छत्रपती संभाजीनगर औरंगाबादसाठी एक नवीन update आलेली आहे. या अपडेटवरून असं कळतं आहे की निकालाचं काम सध्या चालू आहे. तर ती update काय आहे ती आता आपण पाहूयात. तर मित्रांनो, ही जी आहे objection summary for government medical college Chhatrapati Sambhajinagar Aurangabad recruitment exam two thousand twenty five दोन हजार पंचवीसची जी G M C exam झालेली आहे त्याविषयी ऑब्जेक्शन समरी आलेली आहे, त्याविषयी नवीन update आलेली आहे, ती आपण पाहूयात. मित्रांनो, ज्या क्वेश्चन्सवरती ज्या प्रश्नावरती आपण ऑब्जेक्शन घेतलेले होते त्याच्याविषयी जी समरी आहे ती G M C छत्रपती संभाजीनगर औरंगाबादने प्रसिद्ध केलेली आहे. तर कोणते कोणते प्रश्न, कोणता शिफ्ट आहे, क्वेश्चन I D त्यांनी दिलेला आहे, डेट दिलेली आहे, शिफ्ट दिलेली आहे, कोणत्या पोस्ट आहे आणि फायनल ॲक्शन काय त्यांनी घेतलेली आहे, तर आपण पाहू शकतो. याच्यामध्ये लॅबोरेटरी अटेंडंट कॉलेज इस्टॅब्लिशमेंट यासाठी याच्यामध्ये आन्सर की चेंज, याच्यामध्ये खूप जास्त प्रश्न होते, त्याच्यामध्ये आन्सर की चेंज काही. <clears throat> याच्यामध्ये पहा, क्लास फोर सर्वंट शिफ्ट टूचे जे आहे तर त्याचे फुल मार्क्स देण्यात आलेले, म्हणजे तो तो प्रश्नच कॅन्सल करून त्याच्याऐवजी तुम्हाला फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत. तर आपण असे पाहू शकता, <clears throat> हॉस्पिटलसाठी सुद्धा आहे आणि गार्डनरसाठी सुद्धा फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने ड्रेसर फॉर हॉस्पिटल याच्यासाठी फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत. Class four servant for hospital full marks देण्यात आलेले आहेत. Laboratory attendant for college establishment एका प्रश्नाचे फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत आणि बाकीच्या बऱ्याचशा प्रश्नांना आन्सर की जी आहे ती चेंज केलेली आहे. म्हणजेच अगोदर आन्सर वेगळं दिलेलं होतं आणि नंतर दुसरा ऑप्शन त्यांनी दिलेला आहे न सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये. तर आपण पाहू शकता, यानुसार असं कळतं आहे की आता रिझल्ट हा लवकरच लागेल G M C छत्रपती संभाजीनगरचा. तर त्यांनी आता ऑब्जेक्शन समरी <clears throat> आज पब्लिश केलेली आहे. त्यानुसार आपण पाहू शकता, आपण आपल्या शिपमध्ये कोणत्या शिपमध्ये कोणत्या क्वेश्चनसाठी काय झालेलं आहे आपण सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तर पाहिलेलं असेलच, तर तेच त्यांनी ऑब्जेक्शन समरी आज प्रसिद्ध केलेली आहे. तर आता रिझल्ट लवकरच लागेल अशी आशा करूयात. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या ठिकाणी एकवीस प्रश्नांचे, तर मित्रांनो जवळपास एकवीस प्रश्नांमध्ये बदल झालेला आहे. तर आपण पाहू शकता, आठ जे प्रश्न आहेत त्याचे फुल मार्क्स देण्यात आलेले आहेत आणि बाकीच्या प्रश्नांची आन्सर की चेंज झालेली आहे. तर मित्रांनो, आपण याच्यामध्ये पाहू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.